नांदगाव येथील समृद्धी सहकारी बँक लिमिटेडच्या खातेदारांचे अनेक दिवसांपासून पैसे अडकलेले होते. आज या बँकेच्या नवनिर्वाचित चेअरमन अंजुमताई सुहास कांदे यांच्या हस्ते त्या सर्व खातेदारांना पैसे बँकेच्या नियमानुसार रितसर प्रक्रियानंतर काहींना चेकद्वारे तर काहींना रोख स्वरूपात परत करण्यात आले. यावेळी अंजुम कांदे म्हणाल्या की, आपण आमच्यावर विश्वास ठेवला आणि आपली पार पाडत आहोत हे आपण पाहतच आहात. आपली जबाबदारी पार पाडत आहोत हे आपण पाहत आहात. या बँकेच्या माध्यमातूनही महिलांसाठी काही नवीन करण्याच्या उद्देशाने महिलांच्या साहाय्याने ही बँक मोठी करू. मतदारसंघातील महिलांना या बँकेचा मोठा फायदा होईल आणि येत्या काळात नावाजलेली बँक म्हणून नावारूपास येईल असे कार्य आम्ही करणार आहोत. नवनिर्वाचित चेअरमन, समृद्धी सहकारी बँक लिमिटेड, नांदगाव. याप्रसंगी मोठ्या संख्येने बँकेचे खातेदार, ठेवीदार उपस्थित होते. अण्णा होते म्हणून आम्हाला आमच्या पैशांची चिंता नव्हती, काळजी नव्हती. मात्र अण्णा आहेत आणि आम्हाला पैसे मिळतीलच याच गॅरंटीवर आम्ही आशा लावून बसलो होतो आणि आज अण्णांनी आमचे संपूर्ण पैसे परत मिळवून दिल्याबद्दल आम्ही अण्णांचे व अंजुमताईंचे आभारी आहोत, अशा प्रतिक्रिया ठेवीदार व खातेदार यांनी व्यक्त केल्या. किरण काळे, नांदगाव.